Banana banana hakuna matata. तर मालवण मध्ये आल्यानंतर इथे नक्की भेट द्या. इथे भेट दिल्यानंतर तुमचं मालवण पूर्ण होईल.
कशी वाटली राईड?
अरे एक नंबर मजा आली. सही, डोळ्यात पाणी गेलं सगळं. जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा मित्र किरण ठाकरे freestyle bhatkantiच्या या एपिसोडमध्ये स्वागत करतोय. तर काल आम्ही मालवणमध्ये होतो आणि <clears throat> मालवणमध्येच आता आम्ही संध्याकाळी देवबागला जातो आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवेल देवबागमध्ये काय काय पाहण्यासारखं आहे, कोणकोणते पॉईंट पाहता येतील, कोणकोणते स्पोर्ट ॲक्टिव्हिटी करता येतील, तर ते मी तुम्हाला दाखवेल. तर व्हिडिओ नक्की बघा. तर आता आलो आहे जेवण करायला इथे मयेकर लंच. आम्ही नेहमी इथं जेवण करतो आणि जेवण खूप छान भेटते, व्हेज नॉनव्हेज दोन्ही. तर इथं पार्किंगसाठी जागा पण आहे आणि हा रस्ता जातो मालवणला आणि हा रस्ता जातो tarkarli बीच, devbag beach. तर हा शेवटी एंड होतो मग. चला मग आता जेवण करूया मस्त कोळंबी. आज सुरमई खायची इच्छा नाही, काल आम्ही सुरमई खूप खाल्ली. अरे असं हॉटेल आहे, त्यांचं घर आहे तिकडे मागं आणि ते बसण्याची व्यवस्था आहे. तर माझं कोळंबी जेवण आलं आहे, आता जेवतो, भूक लागली. त्यांचं व्हेज आहे, मला एकट्याला वाडीत टाकली इकडे नॉनव्हेजमुळे, है ना. तर सध्या मालवणमध्ये कोकणात थोडं गरमी जास्त आहे, कारण की मार्च संपत आहे, होळी उद्या होळी आहे, तर गरमी इकडे खूप वाढली आहे. म्हणजे पूर्ण घाम येतं. सनस्क्रीन लोशन लावलं पण ते पण गेलं पासून घामाने. तर आता आम्ही जातो आहे इकडे, इथे त्यांचा पॉईंट आहे, तिथून त्यांच्या बोटी जातात, फेरी बोट. तर फेरी बोट आठशे हजार रुपयेचा रेट आहे, हजार रुपये सांगतील ते, पण सध्या आठशे रुपयाचा रेट फिक्स आहे, सातशे ते आठशे रुपये. तर त्याच्यामध्ये तुम्हाला ते सात आठ पॉईंट दाखवतात, Tsunami island, rock, golden rock, Bhogwe बीचचा point दाखवतात. तर बरेचसे दाखवतात. सगळे पॉईंटचे नावं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेलच, त्यांचे गाईड असतात ते सांगतीलच. हा तो पॉईंट आहे, इथून पिकअप आहे. तुझं नाव काय मित्र? वैष्णव. तुझं कोण? चिवडा आणला आहे का फिश?
हो रे, मासे पायासाठी.
तरी सेपरेट बोट. हां, असा भूषण पसरला इथे. तर आता आम्ही निघालो.
तर आता पॉईंट सगळे बघू पहिले, नंतर मग सुनामी आयलंडला जाऊ, तिथं स्पोर्ट ऍक्टिव्हिटी खेळू. आणि आज सनसेट पण पाहायला भेटणार आहे, कारण की आता दीड घंट्याचा सनसेट होईल. तर आज पण आज थोडं क्लाउडी क्लायमेट आहे, तर माहित नाही नक्की कसा बघायला भेटेल, बघूया. हे बघ इथे बेट आहे बघ.
आपण चालतोय, ही कर्ली नदी आहे, पूर्ण कर्ली पंचवीस किलोमीटर जवळजवळ. इथं तुम्ही जे पुढे पुढे गेलात कुडाळ, धामापूर, ओरस, इथे इकडनं आली आहे पूर्ण कर्ली नदी आणि समुद्राला भेटली आहे.
हा करली नदी समुद्राला इथे
हा पूर्ण अरबी समुद्र आहे. लक्षात आलं? ही लाटा मोठा इथे संगम झालेला आहे.
हा संगम झालाय.
कर्ली नदी आणि समुद्र जॉईंट झालेला आहे, म्हणून त्याला संगम असं म्हणतात.
हा
हे जो वा- पट्टा दिसतोय तुम्हाला, वाळूचा पट्टा दिसतोय, हा सिगल बेट आहे, सिगल बेट पक्ष्यांचं बेट.
हा सिगल
ते थोडेसे बसले ते टोकाला दिसले का? पाच सहा सात आठ आहे पुढे बसले.
हा
सिगल बेट आणि शिळ सिगल बेट पण ओळख सकाळ सकाळी सकाळी जास्त असतात, मग संध्याकाळी कमी होतात. आणि हे बोट, छोटी बोट दिसते बघा, समुद्रात फिरते बघा, त्या समोर एक दगड दिसतोय मोठा, नाही लाईट हाऊस.
हा हा गोल्डन रॉक लाईट हाऊस आहे का ते वेंगुर्ला?
हा हा वेंगुर्ल्याचा लाईट हाऊस आहे.
वेंगुर्ल्याचा लाईट हाऊस ते दिसला, ते तिथं बोटीच्या माग
हा दिसला का तुम्हाला? हा त्या त्या बोटीच्या मागे आला डोंगर बघा, डोंगर हा वरचा वरचा सेप बघा, डोंगराचा वरचा सेप, पुढे तोंडाचा आकार, मागे शेपटीचा आकार आलाय.
क्रोकोडाईल पॉइंट. हा हा ते
तालुका वेंगुर्ला आहे.
तालुका वेंगुर्ला, ते वेंगुर्लाच येतं का?
हा तालुका वेंगुर्ला.
हे मालवण मध्ये?
हे आपलं मालवण तालुका इकडे devbag.
अच्छा, हे हे malvan तालुका आणि हा वेंगुर्ला.
हा devbag गाव संपलेला आहे, तालुका मालवण. हा सकाळी सकाळी डॉल्फिन साठी जायचं असेल तर समुद्रात जावं लागतं.
सकाळी सकाळी जायचं.
हा आता डॉल्फिन साठी जाऊ शकत नाही बोट, आणि डॉल्फिन दिसणार नाही. सकाळी सकाळ फुल गॅरंटी असते.
सकाळी किती वाजता?
सकाळी साडेसात आठ वाजल्यापर्यंत चालू असते.
पण ते उन्हाळ्यात असतात का?
असतात सकाळी सकाळी जास्त असतात, मग संध्याकाळी कमी होतात.
ओके. तर ते भोगवे बीच इकडेच आहे का मग?
हा हे बोगवे बीच आहे,
अच्छा. तर मित्रांनो इथं एक हे सेगल पॉइंट
light house.
Light house तर बरंच दूर आहे, ते तुम्हाला दिसणार नाही व्हिडिओ मध्ये, पण मला दिसत आहे ते.
तीन तास लागतात जाऊन यायला, तीन तास लागतात.
तीन तास त्या लाईट हाऊसवर जाऊन याला सात आठ हजार रुपये भाडं.
हा हे बघा devbag beach आहे, इथून तुम्ही चालत गेलात मालवणच्या किल्ल्यावर जाणार डायरेक्ट दोन तासात.
हा दोन तास.
हा
वा
हे लाटा बघा उंच सकल होत आहे, तिथं संगम झालेला आहे.
हो. हा थोड्या वेळानं सनसेट पण दिसेल आपल्याला tsunami आयलंड, तासभर आहे.
उशीर आहे, तासभर आहे.
तर क्लायमेट एकदम छान आहे, मस्त हवा, थंडीगार हवा आहे.
चार साली इंडोनेशियामध्ये.
हा, इंडोनेशियामध्ये इथे लाट लाट आली होती देवबागमध्ये, दत्त जयंती होती दोन हजार दोन हजार चारला संध्याकाळी जवळजवळ सातला आली होती, सहा साडेसहाला.
अच्छा, हा हा,
त्या लाटावर वाळू आली आणि बेट तयार झालं होतं इथं, मोठं बेट.
अच्छा,
इथं वॉटर स्पोर्ट पॅरासिंग सगळं इथंच व्हायचं.
दोन हजार चार साली आली होती लाट.
हा हा चार साल तिथून पण तिथपर्यंत, इथून गेल्या वर्षीपर्यंत होती. यंदा पाऊस जास्त पडल्यामुळे वाळू वाहून गेली, छोटंसं बेट राहिले.
हा, हे tsunami island पहिलं होतं, आता एवढंच बेट राहिलंय.
हा, tsunami आली. हा, छोटंसं बेट राहिले.
अच्छा,
ही पर्याय जागा ती निवडली आता.
मग त्याचं नाव अजून tsunami आयलंडच आहे का?
नाही नाही, ते मोरेश्वर आयलंड आहे.
ते मोरेश्वर आयलंड. अच्छा, तर मित्रांनो आता हे मोरेश्वर पॉइंट आहे. tsunami island नाव नाही याचं, पण सगळे लोक tsunami आयलंडच म्हणतात. पण जेव्हा भरती होते ना, मागच्या वर्षी आम्ही आलो होतो तेव्हा पंधरा मिनिटात त्यांना ते पूर्ण बेटच गायब झालं होतं. झालंच आहे खूप, आहे ना पूर्वा? एकदम छान मजा करत आहे, एन्जॉय करते. बघा स्पीड बोट, बघा स्पीड बोट. हा, कारण की हा पॉइंट इथं फुल एन्जॉयमेंट होते दोन घंटे तरी.
हे आयलंड पण जाणार पाण्याखाली नाही.
ते काय सांगता येत नाही, समुद्र पातळी वाढली तर मग तिथं आम्ही थांबू आणि मग स्पोर्ट ऍक्टिव्हिटी करू. तर हे बेट आहे ना, तो एक घंट्यानंतर तुम्हाला दिसणार पण नाही हे बेट, भरती आली की. सॅक घेतो. चला आम्ही आमचा स्टॉप, आम्ही आता इथं मस्त एन्जॉयमेंट करणार. काका आम्ही येतो सगळे खेळू ना.
हा या, मी आहे इथंच आहे दादा.
हा, तर काकांनी मस्त माहिती सांगितली. काका तुमचं नाव सांगा.
चला या. दशरथ राऊळ देवबा सिद्धिविनायक.
दशरथ राहुल. आणि तुमच्या बोटीचं नाव काय? सिद्धिविनायक बोट आहे ही. काका चांगली सर्व्हिस देतात.
कुठे तुम्ही राईड घेणार ते पटापट ठरवून घ्या.
हा हा, विचारतो त्यांना.
पॅरासेलिंग जायचं आहे, पॅरासेलिंग जायचं आहे. हा
क्या है दिखा? ओ वाव, स्मॉल, एकदम स्मॉल है. क्या है? क्रॅब नहीं है, अलग ही कुछ क्रॅब ही है, क्रॅब ही है.
क्रॅब है.
सहाशे पर हेड करून टाका, आमचं करून टाका. हे सातशे मध्ये आहे. तीन तीन राईडचे सातशे रुपये. ही स्पीड बोट, बनाना आणि सोफा. थोडं डिस्काउंट दिलं पाहिजे, पण ते काय ऐकत नाही. त्यांचं युनियन आहे म्हणते पूर्ण याच्यावर, हे एकच आहे तिकीट काढायचं. तर राईड बुक केलं तीन, ही सोफा राईड, ही स्पीड बोट आणि ही बनाना राईड. तर ते पैसे काही कमी झाले नाही, पैसे जेवढे होते तेवढेच.
चल भूषण.
एकच घ्या, लार्ज आहे ना, लार्ज
त्यांना त्यांना द्या, दोन आहे, दोन आहे.
दोन आहे,
दोन. अच्छा.
हे घालतो मी. हा? घेऊन जा स्पीड त्याला, घाबरू नका, तुमच्या नेहमीच्या स्पीडलाच जा.
बापरे,
कमान कमान. पाण्याखाली किती वाजता जाते बेट भरती? साडेसहा, सात साडेसातला पूर्ण पाणी होऊन जाईल. सात साडेसातला पूर्ण पाणी होऊन जाईल. घाबरली तिथे.
कशी वाटली राईड?
अरे एक नंबर मजा आली. सही, डोळ्यात पाणी गेलं सगळं. Thank you. हा चला आता बनाना राईड. मित्रांनो खूप मजा आली. त्याने खूप फास्ट नेली. त्याला म्हटलं मी फास्ट चालव म्हटलं, मी नेहमीच करतो म्हटलं इथं, मला काय एवढं ॲडव्हेंचर वाटत नाही. तर त्याने थोडं फास्ट नेलं, मग असं असं इकडून तिकडून इकडून, तर थोडं जास्त पळवलं त्यानं. नाही तर नॉर्मलसाठी ते कमी पळवतात. तर मजा आली आहे ना भूषण? कसं वाटलं भूषण तुला?
मजा आली एकदम.
कसा स्पीड ॲडव्हेंचर होता ना?
हो.
अं, ती राईड झाली सगळ्यांची, आता ही राईड आहे सोफा राईड. एका वेळेस त्याच्यात तीन तीन जण बसतात. तर याचं पॅकेज माहिती आहे त्यांनी सातशे रुपये पर हेड, सातशे रुपयात स्पीड बोट, बनाना राईड आणि सोफा राईड. ते एक रुपया पण त्यांनी कमी नाही केला. आणि इथं फक्त एकच आहे त्यांची युनियन आहे, आहेत बरेचसे पण रेट एकाच ठिकाणी होते इथं. तर इथं पाणी ना असं संत आहे, म्हणजे नदीचा संगम आहे, कार्ली नदी. तर पाणी इथं जास्त खारट पण नाही आहे, तर इथं लहान मुलांसाठी एकदम सेफ आहे, लाटा पण येत नाही, मजा येते. चालेल सोफा राईडवर चालले.
आता कुठली राईड करणार आहे?
आता सोफा राईड करतो. सोफा राईड केली मी तीन वेळा, आता हे थर्ड टाइम आहे, पण यांनी नाही केली, तर यांचा फर्स्ट टाइम आहे. सोफा राईड मध्ये माहिती आहे थोडं आतमध्ये गेला भीती वाटते, पण ती पडत नाही राईड, त्याला पलटी नसते. बनाना राईडला पलटी मारतात ते, ते विचारतात पलटी पाहिजे की नाही, तर पलटीमध्येच मजा आहे, प्लेन याच्यामध्ये मजा नाही येत. तर ती आता राईड यांची झाली की मग आमचा नंबर आहे, तर आम्ही जाऊ आता. मालवणमध्ये आल्यानंतर इथं नक्की भेट द्या, इथं भेट दिल्यानंतर तुमचं मालवण पूर्ण होईल. सुनामी आयलंडला खूप मजा येते. नंतर मग तुम्ही tarkarli बीच tarkarli बीचला जा.
All set,
All set. आता बसलो आम्ही, आता निघतो स्वर्ग सफारीवर. अरे वा, हा पकड पकड ठेवा, जोरात जाते. पकड पकड. अरे खूप माझ्या डोळे बघितलं, मला काहीच दिसलं नाही, पूर्ण डोळे लाल झाले. हा म्हणजे त्या ह्याच्या स्पीड बोट पेक्षा पण डेंजर होते. उसमें डर लगा थोडा है ना. हात केला आपल्या हात सोडून द्यायचे, त्याने हात केला घ्या, आपल्याला झटका बसेल नाही. बाय बाय, तिकडे बाय बाय कर, bye.
bye.
Banana banana hakuna matata.
मजा आली. पूर्वा को कैसा लगा?
ताई, कसं होता?
भयंकर मस्त. मित्रांनो, आमचं खेळून झालं, खूप मजा आली. आता निघतोय, आता देवगडला पण जायचं आहे घरी. तर घरी जायपर्यंत आम्हाला साडेआठ नऊ वाजतील. वीस मोदकची ऑर्डर दिली आहे, ती पण मयेकर हॉटेलवरून घ्यायची आहे. देवगड जायला दीड घंटा लागतो, पंचावन्न किलोमीटर आहे, साडेआठ नऊ होतीलच. तर बरंचसं बेट आहे ना आता
पाणी पाणी टाका.
पाण्याखाली गेलं आहे बघा. मगाशी पूर्ण ओपन होत आहे, तुम्हाला दिसेल पाणी. हे बघा, हे पाणी, हे पाणी आलं आता इथं. हे मगाशी पूर्ण हे होतं, इथं जमीन होती, आता थोडं थोडं पाणी यायला लागलंय. तर सात वाजेपर्यंत पूर्ण बेट पाण्याखाली जाते आणि मग मग इथं स्पोर्ट ॲक्टिव्हिटी बंद होतात, म्हणजे कमी लोक राहतात मग. आणि सनसेट पण होईल थोड्या वेळात. आम्ही आलो आता इथून, आम्ही चढलो होतो, आता इथं उतरणार. हे त्यांचा पॉईंट आहे देवबागमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नक्की नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया.
अंगठी दाखवत.
तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट, नाही good evening and bye bye, thank you.